नमस्कार मंडळी, मी R J Sagar, Guruvani community radio ninety point eight F एमच्या साद संवाद या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, आज आपल्यासोबत एक चळवळीतले काम काम करणारे व्यक्ती आले आहे. चळवळी पण ही कसली, ही वाचनाची चळवळ आहे, पुस्तकांची चळवळ आहे. आपल्यासोबत आहे योगेश जोशी सर. नमस्कार.
नमस्कार.
तर सर, आपली अक्षर मंच सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठान आहे, पण हे प्रतिष्ठान पुस्तकांसाठी कशा प्रकारे काम करते आणि तुमची संस्था काय काम करते सर?
ॲक्च्युली अक्षरमंच सामाजिक सांस्कृतिक प्रतिष्ठान नावातच सगळं काही आहे.
हां,
सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम गेली वीस वर्ष आम्ही राबवत आहोत.
सुंदर.
सांस्कृतिकमध्ये सर्व प्रकारचे उपक्रम असतात. अगदी शिक्षक साहित्य संमेलन असो, बाल साहित्य संमेलन असो, विविध काव्य संमेलन असो किंवा विविध पुस्तकांचं प्रकाशन असो.
सुंदर.
गेल्या वीस वर्षामध्ये अक्षरमंचच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीडशेपेक्षा अधिक कार्यक्रम केलेले आहेत.
हम्म. सुंदर.
देशाविदेशात सुद्धा आमचे कार्यक्रम झालेले आहेत.
सुंदर.
कार्यक्रमाचं स्वरूप असं असतं की लोकांनी वाचावं, लोकांनी परफॉर्म करावं. म्हणजे मोबाईलवर किती तास असावं, किती वेळ असावं, हे सर्व आपल्याला समजलं पाहिजे.
हां, बरोबर आहे. हो.
आणि त्यातनं वेळ काढून खरं म्हटलं तर एक प्रकारचा व्यासपीठ देण्याचा प्रयत्न आमचा या निमित्ताने असतो.
हां. हां.
अक्षरमंचाच्या वतीने आज जवळजवळ पावणे दोनशे शाळा आमच्याशी कार्यक्रमाच्या माध्यमातून जोडल्या गेलेल्या आहेत.
हो, बरोबर आहे सर.
या मुलांना एकत्र करणं, विविध क्षेत्रातील साहित्यिक मान्यवर या सगळ्यांना एकत्र करणं आणि त्यांचे कार्यक्रम राबवणं हा आमचा महत्त्वाचा उद्देश आहे.
हां. हो. हो. उत्कृष्ट असं उद्देश आहे सर. त्याच्याने प्रत्येक व्यक्तीने वाचनाची आवड, म्हणजे जे घाईगडबडीचं जीव जगन जीवन चालू आहे, ज्याच्यामध्ये कामातून वाचनाला वेळ मिळत नाही, पण वाचनासाठी कसा वेळ काढावा तुम्ही खूप उत्कृष्ट पद्धतीने सांगता. सर, तुमच्या वाचन चळवळीमध्ये तुम्ही कशा प्रकारे लोकांना सहभागी करून घेता?
वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही वाचन चळवळ चालवतो. खरं म्हटलं तर आपण नेहमी म्हणतो की मुलं वाचत नाहीत.
हो,
वाचत नाहीत म्हणण्यापेक्षा आपण त्यांना वाचनाला प्रवृत्त करत नाहीत.
बरोबर आहे.
वाचन आत्ताच्या घडीला एका कॅप्सूलसारखं आहे.
हो.
म्हणजे त्याच्या आतमध्ये जर तुम्ही एखादी चांगली गोष्ट घालून दिली, कॅप्सूल सहज गिळली जाते.
हो. हां.
मुलांना तशाच पद्धतीने करावं लागतं. त्यांना काय आवडतं किंवा त्यांना काय पाहिजे हे लक्षात घेऊन जर त्या पद्धतीने केलं तर मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात.
हो. हां. बरोबर.
आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ तीनशेहून अधिक ग्रंथालयांना, आदिवासी पाडे, अंगणवाड्या या विविध क्षेत्रातील ग्रंथालयांना जवळजवळ एक्कावन्न हजारापेक्षा जास्त पुस्तकं यांची जर आपण रुपयांच्या बाबतीत सांगायचं झालं तर साठ ते पासष्ट लाख रुपये होईल एवढी पुस्तकं मी विनामूल्य दिलेली आहेत.
हम्म. वास खूप सुंदर सर.
पहिला जो वाचन प्रेरणा दिन होता, अर्थात पंधरा ऑक्टोबर आपल्याला माहिती आहे, या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने आम्ही चार तासामध्ये जवळजवळ एकशे ऐंशी शाळांना अकरा हजार एकशे अकरा पुस्तकं विनामूल्य दिली होती.
हो. हो. हां. हां. वा.
सर्व वृत्तपत्रांनी दखल घेतली, विविध रेकॉर्ड त्याचे झाले.
वा.
म्हणजे अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी वाचन कमी पडतं किंवा वाचनासाठी पुस्तक घ्यायला पैसे नाहीत अशा सर्व ठिकाणी पुस्तकांच्या माध्यमातून आम्ही पोहोचतो.
हो. हो. बरोबर.
अक्षरमंचच्या वतीने आम्ही बारा पुस्तकं प्रकाशित केली आहेत. खरं म्हटलं तर एकूण एकशे दहा पुस्तकं प्रकाशित केली आहेत, पण त्यातली बारा पुस्तकं ही चळवळीसाठी केलेली आहेत.
हा.
म्हणजे काय, तर या पुस्तकांमध्ये एक चरित्र असतं.
वा, सुंदर.
मग अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र असो, doctor A P J Abdul Kalam यांचं चरित्र असो, क्रांतिकारकांचे चरित्र असो, ह्या चरित्राच्या पुस्तकांमधनं आम्ही कथा देतो मुलांना आणि या कथेंच्या शेवटी आम्ही प्रश्न देतो.
हो. हा. हा.
चाळीस प्रश्न वैकल्पिक प्रश्न असतात, ऑप्शन असतो, त्याच्यातनं ते ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि एक डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन असतो, ज्याच्यामुळे काय होतं, तुम्ही पुस्तक खरंच वाचलं का नाही हे कळतं.
हा. हा. हो.
बरं, हे सगळं केल्याचं फलित काय, तर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना आम्ही प्रमाणपत्र देतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजेत्यांसाठी आम्ही पुरस्कार आणि या गोष्टी करतो.
हो. वा, खूप सुंदर आहे.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीच्या निमित्ताने आम्ही एक क्रांतिगाथा स्वातंत्र्याचा उपक्रम राबवला होता.
हा.
या क्रांतिगाथा स्वातंत्र्याची या पुस्तकामध्ये पंच्याहत्तर क्रांतिकारकांची माहिती दिली होती आणि त्यावर आधारित प्रश्न होते.
वा. हम्म.
सांगायला आनंद वाटतो की ऑफलाईन, ऑनलाईन आणि ऑडिओ बुक या माध्यमातून हे पुस्तक आम्ही प्रकाशित केलं होतं.
हा. खूप सुंदर.
जवळजवळ एकोणचाळीस हजार मुलांपर्यंत हे पोहोचलं.
हा.
अठरा हजार मुलांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि सांगायला आनंद होतो की सर्वसामान्य मुलांप्रमाणे दिव्यांग अर्थात नॅब, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अंध म्हणजे ज्यांना दिव्यदृष्टी आहे, अशा जवळजवळ सत्तर मुलांनी भाग घेतला होता आणि त्याचा बक्षीस समारंभ आम्ही नॅब नाशिक या ठिकाणी केला होता.
हा. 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 सुंदर. हा. वा, खूप सुंदर.
या माध्यमातून वाचन चळवळ पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो.
हा.
वेगवेगळे वाचनविषयक उपक्रम आम्ही राबवतो, वाचन कट्टे राबवतो, वेगवेगळ्या शाळांना स्पर्धांच्या निमित्त आम्ही पुस्तकं बक्षिसं देतो.
हो. हो.
विनामूल्य आमच्या संस्थेच्या वतीने पुस्तकं आम्ही बक्षिसं देतो.
हो.
जवळजवळ सात शाळा अशा दत्तक घेतलेल्या आहेत की ज्यांच्याकडे दरवर्षी वार्षिक महोत्सव असतो, त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना पहिले ते दहावी जे विद्यार्थी पहिले दुसरे तिसरे येतात त्यांना आम्ही गेली आठ वर्ष झाली पुस्तकं बक्षीस स्वरूपात देत होतो.
हो. हा.
तर अशा पद्धतीचे अनेक वाचनविषयक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आमचा आहे.
प्रयत्न नाही सर, खूप मोठं कार्य आहे की एक प्रत्येक मुलापर्यंत, म्हणजे आता ज्येष्ठ असतील किंवा तरुण पिढी असेल त्यांपर्यंत पुस्तक पोहोचलेलं आहे, पण लहान मुलांना पुस्तकांची कशी आवड करावी हे तुमच्याकडूनच शिकलं पाहिजे. मग सर, मी अनेक यज्ञ बघितले, महाभारतामध्ये पुस्तकामेती यज्ञ होते, तशाच प्रकारे बरेच यज्ञ होतात आजकाल, पण हे तुमचं यज्ञ होतं त्याचं नाव होतं अखंड वाचन यज्ञ. अखंड वाचन यज्ञ हे काय होतं, ह्या यज्ञाबद्दल थोडी माहिती आम्हाला सांगा सर.
अखंड वाचन यज्ञ ह्याची कल्पना मुळात चार पाच वर्षापूर्वी त्याची बीज मनामध्ये रोवली होती.
हम्म.
चार पाच वर्षापूर्वी आम्ही एक ठाण्याला संकल्प विद्यालयामध्ये पंच्याऐंशी तासाचा पोएट्री मॅरेथॉन आयोजित केला होता.
हम्म. वा.
पोएट्री मॅरेथॉन म्हणजे काय? मॅरेथॉनमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एक रनर जो असतो दुसऱ्याला बॅटन देतो, दुसरा तिसऱ्याला देतो.
हा.
याच पद्धतीने कवींनी एका कवीने कविता सादर करायची, दुसऱ्यांनी सादर करायची, तिसऱ्यांनी सादर करायची.
हा. हा. हा.
सलग चार दिवस आणि तीन रात्री हा मी कार्यक्रम आयोजित केला होता.
हो.
यामध्ये महाराष्ट्रातले जवळजवळ अकराशे कवी सहभागी झाले होते.
वा.
त्यानंतर छोटे मोठे वाचनविषयक उपक्रम राबवले.
हा.
गेल्या वर्षी एक संकल्पना मनामध्ये आली की ह्याच पद्धतीवर एक अखंड वाचन यज्ञ म्हणून एक आपण कार्यक्रम आयोजित करूया.
हो.
अखंड वाचन यज्ञ म्हणजे काय, तर अखंड सतत.
हा. सतत.
चौदा ऑक्टोबरला आम्ही सकाळी आठ वाजता या वाचन यज्ञाची सुरुवात केली आणि पंधरा ऑक्टोबरला संध्याकाळी आठ वाजता हा वाचन यज्ञ संपला.
वा.
म्हणजे काय, तर छत्तीस तास सलग अखंड, अगदी रात्री सुद्धा वाचन चालू होतं.
तीस तास. वा. वा.
खरं म्हटलं तर हा छत्तीस तास म्हणजे क्रोनॉलॉजिकल ऑर्डर प्रमाणे झाला.
हा.
आम्ही हा जो केला होता ना, हा तीन ॲट ए टाइम वेगवेगळ्या सभागृहांमध्ये केला होता.
वा.
तिघांचं जर एकत्रीकरण केलं तर शंभर तासापेक्षा जास्त झालं.
हा. बरोबर आहे सर.
म्हणजे छत्तीस तास सलग आणि एकत्रित शंभर तास.
हा. आणि शंभर तास.
सांगायला आनंद होतो की जवळजवळ सव्वा सातशे मुलं वाचनासाठी सहभागी झाली होती आणि साडेतीनशे मोठी माणसं यामध्ये वाचनासाठी सहभागी झाली होती.
वा. वा.
हा संपूर्ण कार्यक्रम ऐकण्यासाठी वेगवेगळ्या सत्रामध्ये अकरा हजारहून अधिक प्रेक्षक आले होते.
खूप सुंदर. हा. वा.
ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी सत्र ठेवली होती.
हो.
म्हणजे अगदी स्वातंत्र्यवीर विदा सावरकर सत्र, डॉ बाबासाहेब पुरंदरे सत्र, doctor A P J Abdul Kalam सत्र, मंगला नारळीकर सत्र, चाळीस सत्र होती.
हा. हा. हा.
या प्रत्येक सत्रामध्ये आता मंगला नारळीकरांचं सत्र असेल तर गणितविषयक पुस्तकं, डॉक्टर जयंत नारळीकरांचं सत्र असेल त्यामध्ये विज्ञानविषयक पुस्तकं, नाधो महानोर सत्र, नुकतंच गेल्या वर्षी नाधो महानोरचं निधन झालं होतं, त्यामुळे निसर्ग कवितांवर आधारित नाधो महानोर सत्र आम्ही आयोजित केलं होतं.
हो. हा. बरोबर. हो. हो. हा. निधन झालं. हा.
सांगायला आनंद होतो की जवळजवळ पंचेचाळीस मुलांनी नाधो महानोरांच्या वेगवेगळ्या कविता सादर केल्या.
वा.
ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की चौदा ऑक्टोबर तुम्हाला जर आठवत असेल तर त्या दिवशी भारत पाकिस्तान वर्ल्ड कपची मॅच होती.
हा. हो हो.
जेव्हा कार्यक्रम तीन चार महिन्यापूर्वी ठरवला तेव्हा ह्या काही गोष्टी डोक्यात नव्हत्या.
हा.
आता ही वर्ल्ड कपची मॅच आणि त्यातून भारत पाकिस्तानची मॅच म्हटल्यानंतर लोकांचा सगळ्यांना माहिती आहे की ही मॅच कशा पद्धतीने अटीतटीची, पण तरीसुद्धा सहाशे लोक त्या मॅचच्या काळामध्ये कार्यक्रमाला उपस्थित होते.
हो हो. हा. हो. हम्म. हा.
वेगवेगळ्या सत्रामध्ये सादरीकरण केलं.
हम्म.
रात्रीच्या सत्रामध्ये आम्ही भयकथा सत्र, नारायण धारप आणि धनंजयमधल्या सगळ्या भयकथा इतक्या लोकांमध्ये रात्री अकराला सुरू केलं, दुपा सकाळी दोन वाजता संपलं.
हो हो. भयकथा. हा. हा.
म्हणजे त्यावेळेस अक्षरशः लोकांनी सांगितलं की नाही, आम्ही पाच साडेपाचला उजाडल्यावर थोडं जातो, इथेच पुन्हा बसून ऐकतो.
<chuckles> वा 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 वा.
म्हणजे अशा पद्धतीचा अनुभव आम्हाला त्याचा एक मिळाला.
खूप सुंदर रंगल्या होत्या त्या.
सगळ्यांना आवडलं.
हो.
वृत्तपत्रांनी दखल घेतली. पन्नासहून अधिक वृत्तपत्र, आठ दहापेक्षा जास्त चॅनल, झी चोवीस तास असेल किंवा आपला टी व्ही नाईन मराठी असेल, या सर्व चॅनल्सनी दखल घेतली.
हो. बरोबर. हो.
अशा पद्धतीचा एक अतिशय चांगला उपक्रम साजरा केला आम्ही.
हो.
लोकांना आनंद झाला आणि लोकांनी सांगितले यावर्षी पुन्हा आपण आयोजित करू, रादर सातत्याने हा आयोजित करू.
हो. हो.
त्या निमित्ताने मुलं वाचतात, व्यासपीठावर येऊन वाचतात.
हो.
आणि सांगायला आनंद होतोय की हा संपूर्ण उपक्रम आम्ही विनामूल्य केला होता.
हां. वा.
उलट सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला आम्ही सहभाग प्रमाणपत्र आणि पुस्तक भेट दिली होती.
वा, म्हणजे खूप सुंदर होतं. पुढच्या वेळेस सर कराल तेव्हा आम्हाला नक्की बोलवा, म्हणजे या यज्ञामध्ये आम्हीही सहभागी होऊ आणि आमचीही कला सादर करू किंवा आम्ही वाचन करू.
नक्कीच नक्कीच नक्की नक्की.
तर सरांबद्दल आणि त्यांच्याबद्दल अजून माहिती, त्यांच्या संस्थाबद्दल अजून माहिती आपण जाणून घेऊया. सर, आजकाल खूप बिझी शेड्यूल झाले प्रत्येकाचं, नाईन टू फाय नाही तर आठ आठ तासाची जॉब करायची आणि त्याच्यानंतरही शरीर थकतं, पण ह्यातून वाचनाला वेळ मिळत नाही. मग हा शेड्यूल कसा करावा आणि वाचनासाठी कसा वेळ काढावा प्रत्येक व्यक्तीने?
छान. आपण मराठीत म्हणतो, आवड असेल तर सवड निश्चित होते.
हां, बरोबर आहे.
आणि हेच मला वाटतं केव्हा वाचावं याच्यासाठी तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
हां. हां.
मी एक या अखंड वाचन यज्ञाच्या निमित्ताने एक पुस्तक प्रकाशित केलं, वाचन रंग नावाचं पुस्तक.
हो.
वाचन रंग पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले जे मान्यवर आहेत ते काय वाचतात, केव्हा वाचतात, वाचनासाठी वेळ कसा काढतात याविषयीची सगळी माहिती त्याच्यात दिली आहे.
हो. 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 हो हो.
सर्व क्षेत्रातले आहेत, म्हणजे अगदी संगीत क्षेत्रातले श्रीधर फडके, अशोक सराफ जे आहेत, अमिताभ बच्चन सर आहेत, पण माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत, अक्षय कुमार आहे, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, अगदी वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, म्हणजे नावं किती घेऊ असं मला झालेलं की अगदी नेपाळच्या राजदूत डॉक्टर आसावरी बापट यांनी सुद्धा लिहिलेलं आहे की वाचन आम्ही केव्हा करतो आणि कसं करतो.
हां. हां. अमिताभ. हां. हां. हो. हां. हो.
यामध्ये ह्या सगळ्यांच्या मुलाखती आहेत.
हो.
ह्या जर मुलाखती आपण वाचल्या तर आपल्याला कळेल वाचनाने आपण घडतो, वाचन आपल्याला कसं घडवतं.
हो.
प्रत्येक जण वेळ काढत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चित्रपट निर्माते दिग्दर्शक विजू माने त्यांनी सांगितलं की वाचन मी केव्हा करतो, वेळ मिळेल तेव्हा करतो.
हो.
अगदी माझ्या बेडरूममध्ये, माझ्या पुस्तकामध्ये, माझ्या माझ्या बेडरूममध्ये पुस्तकं असतात, माझ्या ऑफिसमध्ये पुस्तकं असतात, माझ्या कारमध्ये पुस्तकं असतात.
हां. हां.
आपल्या कल्याणकरांचे लाडके आयुक्त डॉक्टर भाऊसाहेब दांगडे ते सांगतात की मंत्रालयात मला जवळजवळ आठवड्यातनं तीनदा चारदा जावं लागतं, यावेळी प्रत्येक वेळेस माझ्या हातात किमान दोन पुस्तकं असतात.
हां. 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 हं. वा.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विनोदी अभिनेते मकरंद अनासपुरे त्यांची पडद्यावरची छबी आणि प्रत्यक्षातली छबी खूप वेगळी आहे.
हो. हां. ही खूप वेगळी आहे.
जेव्हा प्रत्यक्षात त्यांना इंटरव्ह्यू, त्यांची मुलाखत घ्यायची होती, त्यांना भेटायला गेलो, व्हॅनिटीमध्ये दोन तास शूटिंगमध्ये त्यांनी वेळ काढून वेळ दिला वाचनासाठी.
हं. वा.
त्यांना काय काय प्रश्न विचारायचे असे दहा प्रश्न तयार करून घेऊन गेलो होतो, फक्त दोनच प्रश्न विचारले.
हं. हं.
त्या दोन प्रश्नांवर जवळजवळ एक दीड तास ते वाचनविषयक बोलले.
हं. वा.
पुढच्या आठी प्रश्नांची उत्तरं माझी त्याच्यामध्ये कव्हर झाली.
वा.
म्हणजे प्रत्येक जण वाचनासाठी वेळ काढत असतं.
हा.
त्यामुळे मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण स्वतःसाठी वाचा, स्वतःला घडवण्यासाठी वाचा.
हा.
सर्व क्षेत्रातले मान्यवर वाचतात, वाचनानेच आपण घडतो, वाचनाने आपल्याला पुस्तकासारखा मित्र मिळतो.
हो.
खरं म्हटलं तर हा जागतिक पुस्तक दिन तेवीस एप्रिलला जो आपण साजरा केला जातो, या पुस्तक दिनाच्या निमित्ताने प्रत्येकाने स्वतःच्या मनोमन ठरवायचं आहे.
हो. हा, तेवीस एप्रिल. हो.
तो नववर्षाचा संकल्प करतो तसा नाही, एक दिवस संकल्प करतो, आठ दिवस फॉलो करतो असं नाही.
हा. <laughs> बरोबर. नाही.
विजू मानेंचा मगाशी मी सांगितलं तसं की त्यांचा को आर्टिस्ट, त्यांच्याकडनं ते शिकले की तो को आर्टिस्ट शूटिंग झाल्यानंतर सुद्धा पन्नास पानं रोज किमान वाचायचा.
हा. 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 वा.
विजू माने म्हणे की त्याच्याकडनं मला कळलं आणि त्याच्यानंतर मी किमान पंचवीस ते तीस पानं वाचल्याशिवाय झोपत नाही.
वा.
समर्थ रामदासांच्या शब्दात सांगायचं झालं तर दिसा माझी काहीतरी लिहावे, दिसा माझी काहीतरी लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे.
हा.
तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिनाच्या आमच्या सर्व वाचकांना आणि गुरुवाणी रेडिओच्या सर्व रसिकांना मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने वाचनासाठी प्रवृत्त केलं, कारण की हे ऐकल्यानंतर तुम्ही ज्या लोकांचे आम्हाला प्र-, स-, संदर्भ दिले, व्यक्तींबद्दल सांगितले, ते कशा पद्धतीने वाचतात त्यांच्यापेक्षा तरी बिझी शेड्यूल आमचं नसेल, तर त्याने आम्ही प्रवृत्त झालो आणि आमचे प्रेक्षकही ऐकल्यानंतर प्रवृत्त होऊन वाचण्यासाठी लागतील. सर धन्यवाद सर, आज आम्हाला भेट दिली.
येस, धन्यवाद.
पुस्तक वाचन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन प्रत्येकाने दररोज एक पुस्तक वाचून वेळ काढून पन्नास नाही, पंचवीस नाही, दहा पानं तरी वाचावीत दिवसातून एकदा. आणि ऐकत रहा Guruvani community radio ninety point eight F M, आवाज कल्याणकरांचा.